नमस्कार, सुस्वागतम. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? इकडे अलीकडे बघा, माझी भाऊजाई किती लाखात एक आहे का नाही, करोडो मी एक आहे. तुमच्या बा तुम्हाला माहिती आहे का तुमची भाऊजाई तुमच्या संग कशी राहते? सवर्णा तुम्हाला काय गिफ्ट देते?
मोबाईल.
मोबाईल देणार आहे माझी सवर्णा ग. माझी सवर्णा मला बोलली की ताईसाहेब म्हणली मला लाल लाडक्या बहिणीचे पैसे येतात म्हणली, तुम्हाला येत नाहीत काय नाही म्हणली, माझ्या अकाउंटवर तुम्ही फोन घ्या म्हणली. काय म्हणली? फोनमध्ये घ्या म्हणली, पण मग सस्ताच वाला घेणार आहे, कारण मला फोनशिवाय कामच नाही ना, मला फोनवर माझं काम चालू आहे ना, त्याच्यासाठी आम्ही आता फोन आणायला चाललो आहे मॉलमध्ये. आणि आम्ही ते म्हणजे बजाज कार्डवर घेणार आहे, बजाजच्या कार्डवर घेणार आहे. सुवर्णचा काय असेल ते मी हप्ता देणार आहे महिन्याच्या महिन्याला. तर कसं आहे माहिती आहे का, जाऊन द्या, मला फोनची गरज आहे. एक येसला घेतला आणि एका फोनवर मला नाही जमत, तो फोन तर मेन आहे का नाही. चला घेऊया मॉल, तुम्हाला दाखवते आता. सुवर्णाची आई पण आली या, पण त्यांना तोंड नाही दाखवत त्यांचं, कारण कसं आहे माहिती आहे का, नाही गावाच्या लोकांना असं आवडत नाही तसं का. सुवर्णाची आई आली ते बघा, आमच्या आईचं म्हणजे आज महिना होता जेवायला, तर आता आम्ही चालू त्यांना सोडाय पण चाललो या. तर तितक्यात म्हणली चल सुवर्णा म्हणली चला म्हणली तुम्हाला फोन घेऊ आपण म्हणली, कारण का कसं असतं माहिती आहे का, आपण तसं राहतो ना त्यांच्या संगती ना, म्हणून माझी माझी सुवर्ण किती भारी आहे का ना, लाखात एक आहे आमची सुवर्ण. चला काय सगळे बरे आहेत ना. चला आज मी आलेले आहे पुन्हा एकदा मॉलमध्ये आलेले आहे. तर का आले काय नाही ते तुम्हाला दाखवते, आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवते मी काय घेते काय नाही, ठीक आहे. तर चला आता सगळेजण आलेत, माझा भाव आहे, भाभी आहे, म्हणजे माझी वहिनी, बा भावाची पोरं बिरं आल्यात, सगळे आल्यात. तर जाऊया आपण, ठीक आहे. चला सुवर्णा मला काय गिफ्ट देते, म्हणजे गिफ्ट नाही हा, तिच्या तिच्या अकाउंटवर घेणार, कारण माझ्या अकाउंटवर लोन होत नाही काहीच नाही, ते हिच्या अकाउंटवर घेणार आहे. सुवर्णा तू तुला मी काय बोलली का मला घेऊ म्हणून?
नाही नाही, काहीच नाही.
ती बघा तिला मी आवडते.
मीच मीच केली.
आणि दुसरी गोष्ट ती म्हणते माझी लाखात करोड मी एक नणंद आहे माझी, लय भारी आहे म्हणते. मी माझी स्वतः तारीफ नाही करत, तूच सांग सुवर्णा बोल.
हम्म, छान आहे.
आणि तिला म्हणजे कसं तिला काही दुखवलं नाही काहीच नाही, तर तिला मी असं म्हणजे मी म्हणजे कुचून बसली होती जरा, तर सुवर्णा म्हणजे काय झालं, म्हणजे काय नाही गं असं तसं. मग म्हणजे काय तुम्हाला फोन पाहिजे, तर मी मजाक म्हणजे हो मला पाहिजे ते बरं घेऊन, म्हणजे चलाच म्हणजे आताच्या आता लगेच तिने मला म्हणजे चला, आम्ही कपडे पण नाही बदली केली हाय तेव्हा तिने साधे गुंडळी गुंडाळी, म्हणजे चला म्हणली. मग माझा भाव, मी, माझा भाव, भावाचं पोरगं व मला, तर हा बघा हा फोन घेते बघा मी, ठीक आहे, हा फोन घेते. वा कसं वाटतं हा सवना घ्या आता, तर हा फोन घेते बघा बघा. चला इकडे बघ, मी फोटो काढते. चला इकडे बघ, हातात घे फोन, हातात फोन घे जवळ, हातात घे, जवळ घे, असं घे ना, होय लांब होतंय. चल बघा. तर भावानं बहिणींनो तुम्ही असं नका समजू की सुवर्णा कोणतं मी घेते, माझी भाऊजाई शेवटी, मग मला तिची माया येणार, तिला माझी माया येणार. आणि बघा आता मी कमवू लागली, मी अजून कामाला पण जाईन मुंबईला गेल्यानंतर मी सगळं हप्ता फिरेन, एकदम टेन्शन घेऊ नका. म्हणजे हे जे नाव घेते हप्ता तर मीच भरणार एकदम, ठीक आहे. तर माझ्या अंगावर काय लोन होत नाही काहीच नाही. तर मी हा एक फोन घेते आपल्याला वापरायसाठी, मला कॅमेऱ्यासाठी, मला व्हिडिओ काढण्यासाठी मला गरज आहे, तर त्यासाठी मी सस्तावाला फोन घेते एकदम, जास्त महागवाला नाही घेत. आणि नंतर आपलं सगळं चांगलं झाल्यानंतर मी अजून चांगला फोन घेईन, ॲपल फोन घेईन. आता सध्याला हे वाला दोन वाला घेते एकदम, ठीक आहे. चला एकदम ओप्पोचा आहे, तुम्हाला दाखवा, थांबा. हे बघा आपला बघू शकता तुम्ही, हा फोन घेते बघा मी, लोनवर घेते बघा. ह्याची ह्याची क्वालिटी बघा, बघा कसं वाटतंय तुम्हाला, मस्त आहे का नाही बघा. ठीक आहे, तर हा घेऊ आता. चला आपण बजाजवाल्याकडे जाऊया आणि घेऊया. बघा बघा हे मॉल बघा, ह्या मॉलमध्ये आले मी. बघा ह्या मॉलमध्ये आले मी, सगळं काय भेटतंय इथे बघा. तर भावांनो, दिवाळीची शॉपिंग आम्ही असं हलकं फुलकं करतोय एकदम. का सलोनी कसं वाटतंय मॉल? तू कधी आलती मॉलमध्ये? आमची सलोनी आणि तू आलती कधी? कधीच नाही आली. मी तिला फिरण्यासाठी पण आणली आणि तिला मी शिगडी घेऊन देते आता. आता आम्ही शिगडीला पण जाणार आहे, शिगडी बघायला पण. आणि एक शिगडी घेऊन टाकते सवर्णासाठी. जाऊन देवा का सवर्णा माझ्यासाठी गेल्या बारीने मी तिने व्हिडिओमध्ये खूप बोलले ना, तिने पण खूप मेहनत केली माझ्या व्हिडिओमध्ये. तर मी तिला आहे ना एक माझ्यातर्फे तिला मी शिगडी घेऊन देते. तिला मुद्दा मी आणली याला बारामतीला आणली, रिलॅक्स मॉलमध्ये आणली. तर तिला म्हटलं तुला पाहिजे तशी शिगडी घे, तुला जशी पाहिजे तशी घे. ठीक आहे, जाऊन द्यावं जिंदगी चार दिवसाची. आणि ननंद भाऊजाई ना आम्ही जास्त करून बहिणी बहिणी आहे एकदम जास्त करून. आणि माझी बाप बाची मला काशी दाखवशील ना माझ्या बाच्या बघा. जाऊन द्या, जिंदगीमध्ये काय नाही हो, माणसाचं खुश खुशीमध्ये आपली खुशी, लोकांच्या खुशीमध्ये आपली खुशी एकदम. आणि ज्याला कोणा काही कमेंट करायची, गलत करा वाईट करा, मला काही फरक पडत नाही. माझी फॅमिली माझ्या सांगते ना, मला म्हणायचं आहे. ठीक आहे, तर आता सुवर्ण आमचं सवर्ण मॉल दाखव, सुवर्ण बघ मॉल बघ, आमची सुवर्ण सगळं मॉल बघते बघा. बघ सुवर्ण काय पाहिजे ते बघ, इथं मिक्सर पाहिजे तसलं मिक्सर बघ ये सुवर्ण ये इथं बघा. आमच्या सुवर्ण मी दाखवते मॉल, तिने कधी बघितलंच नाही मॉल. बघा ये बाय, बघा सगळं मिक्सर मिक्सर पाहिजे ती भेटते इथं मॉलमध्ये. बारामतीला पण मुंबईसारखी मुंबई झाली बघा एकदम. बघा पाहिजे ती भेटते बघा, पाहिजे ती ज्युसर बिसर बघा. तुम्ही बोलले ना ज्युसर ज्युसर बघा, हा पण ज्युसर खूप छान आहे एकदम बघा. ठीक आहे, चला ए सी बी सी सगळं काय लागलेलं आहे तुम्हाला दाखवते एकदम मुंबईसारखं एकदम. यश कसं वाटतं तुला मॉल? ये मग इकडे अलीकडे. चला आता आपण बघूया, फोन घेऊन टाकूया एकदम. ठीक आहे, चला मॉलला आली तर तिथं पण मला सबस्क्राईब भेटले बघा. तर का हे जे असतात ना, काय नाव आहे तुमचं दादा? बघा ते सुद्धा आमच्या बारामतीला बघा हे मॉल आहे, त्या मॉलमध्ये ह्या दादाने त्या दिवशी केलं, एम आय केलं. आता दुसऱ्या फोनने बी करायला लागलो एकदम. तर बे बघा आता बघा. ओ दादा सांगा तुमचं बेजायचं काय आता सध्याला?
सूरज सूरज बजाज फायनान्स केलं.
बघा लग्न झालंय का तुझं बाबू?
हा, नाही झालं, नाही झालं.
लग्न बिग्न झालंय का तुझं? बघा बाबा लग्न नाही झालं अजून. <laughs> चला हा बोला तुम्ही, बोला तुम्ही, बोला.
बजाज फायनान्स करा म्हणून.
नाही नाही लोक मुंबईवर सगळी बजाजवर घेतात सगळेजण. बघा माझं काम चालू आहे, तुम्ही माणसानं कॅशमध्ये घेतला भेटला काय नाही, पण माझं कसं आहे काम, माझं सगळं फोनवर माझं काम आहे एकदम. म्हणून का लोनवर करते, माझ्या भावाच्या लोनवर घेतलंय मी, हा माझ्या सुवर्णाच्या सॉरी. ठीक आहे, तर चला हा फोन घेतला मी, ओप्पोचा घेतला. कोणता आहे मॉडर्न, कोणता दादा?
Reno fourteen Pro.
Reno बघा हा फोन घेतला बघा मी.
Fourteen Pro.
आता ओपन करून दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, चला तो फोन घेतलाय.
सील असते. थांब थांब. ती वराची रसीद हो कितन वराची असेल.
हम्म.
हा.
अच्छा अच्छा, हां निघाला. हां
सर्व महाग असेल. उगर उगर स्विच ऑफ कर. हा, इथं दाखव स्विच ऑफ करताना.
इथं ना
हा हा.
झालं. ह्याच्यासाठी हे पण आहे, कवर पण दिलं ह्या लोकांनी. मस्त आहे ना. अजून काय दिलं? ठीक आहे चालेल. तर आता आपण आपण फायनल घेऊन जाऊया. घेतला बघा फोन घेतला. कोणता घेतला आपण?
Reno fourteen pro.
बघा घेतला, जाऊन द्या. आता मला कामाचा म्हणजे आता मला व्हिडिओ करायला चांगली गोष्ट आहे ना. ठीक आहे चला.
फक्त ह्याच्यात.
हां चला, ए चला चला चला, आम्ही झालं आमचं झाली शॉपिंग. बघा बघा, चला चला, आलो आम्ही रिलायन्स मॉलमधून बाहेर आलो. आता आपलं कसं व्हिडिओ चांगले आहेत आणि चांगली क्वालिटी येईन बघा आपल्या व्हिडिओमधून. आणि नवीन फोनमध्ये आता मी लाईव्ह घेईन आज, तर कसं वाटतंय कसं नाही ते मला नक्कीच सांगेन एकदम. ठीक आहे. तर ही बारामती आहे आपली बघा, आणि हा रिलायन्स मॉल आहे बघा. इथून घेतली. ये भूमिका अलीकडे ये, ये असं कुठं का ये बघा. मी माझ्या मुलासंग फिरते, माझ्या मुलाला हा का. यस तू खुश ना?
हो हो.
आणि यशला बी फॉलो करत जावा, लाईक करत जावा. ठीक आहे. आणि आमचं जे ओमचं बी चॅनल मी तो एक छोटं चॅनल ओमला दिलेलं आहे एकदम. ठीक आहे. हे बघा बारामती केवढी मस्त बारामती बघितलं. वाव. चला भावानं बाय. आपली शॉपिंग झालेली आहे. Bye, love you.
आता माझा भाऊ भाऊ जायचं गेली मोहरं, कारण आज एक पोरगी घरीच आहे ना शाळेत ना, तर घरी कोण नाही ना. तर आता आम्ही तिघेजण नाश्ता करतोय जरा. बिर्याणी मागवली का, बिर्याणी खातोय. ओम कसं वाटतंय? बाटलीमध्ये झाली आहे. <laughs> तर आम्ही खातो एकदम मस्तपैकी, तर तुम्ही पण खावा या, ठीक आहे. तर आपला हा ब्लॉग आपण इथं संपवणार आहे. आता घरी जातो, आता घरी लय उशीर होऊन जायला, एक तासभर लागल, ठीक आहे.
मिक्स करते बिर्याणी, मिक्स करून खा.
तर चला भावानं बहिणींनो, उशीर झाला म्हणून आता आम्ही काहीतरी खाऊन जातोय.
हाताने खा की.
आणि घरी पण चिकन बनवले आणि सुवर्णा गेली मोहरं पटकन, तिला थांबले पण थांबले नाही.
त्या ह्याच्यात टाक.
तर आता चला, इथनं पण चांगला चांगला ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला, ठीक आहे. चला बाय, लव you.